आपल्या विविध प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेकरिता आदिवासींचं बेमुदत निर्णायक आंदोलन. पालघर, ठाणे, नाशिक आणि रायगड हे जिल्हे शहरी आणि ग्रामीण भागांमध्ये विभागले गेलेत. मोठ्या प्रमाणात या जिल्ह्यात आदिवासी आणि आदिम कातकरी जमातीचे पिढ्यानपिढ्यांचे वास्तव्य आहे. त्यांचे अनेक मूलभूत हक्कांचे प्रश्न देशाच्या स्वातंत्र्याला सत्याहत्तर वर्षांनंतरही प्रलंबित आहेत. त्यांचा रोजगार, पिण्याचं पाणी, गावठाण, घराखालील जागा, जातीचा दाखला, रेशनिंग, शिक्षण, आरोग्य तसंच अनुसूचित जमाती आणि अन्य पारंपरिक वनहक्काची मान्यता अधिनियम दोन हजार सहा, नियम दोन हजार आठ, सुधारित नियम दोन हजार बारा या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी न झाल्यानं वनहक्काचे दावे प्रलंबित असून अपिलांवर अजूनही निर्णय झाला नाही. हा आदिवासी दावेदारांवर अन्याय असून गुन्हा आहे. तसंच दोन फेब्रुवारी रोजी या कायद्यातील कलम तीन दोन प्रमाणे गावठाण निर्माण करण्याबाबत शासन निर्णय झाला आहे, परंतु याची अंमलबजावणी होत नाही. तसंच जलजीवन मिशनची कामं अजूनही प्रलंबित असून अजूनही गावपाडा वस्तींमध्ये हर घर नळ से जल पाणी मिळालं नाही. हे काम निकृष्ट दर्जाचं झालं असून आराखड्याप्रमाणे या जिल्ह्यात कुठेही जलजीवनाचं काम झालेलं दिसत नाही. यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचं संबंधितांच्या निदर्शनास आलं आहे. त्यामुळे नागरिकांना मूलभूत अधिकार मिळण्यासाठी ग्रामसेवकांची कर्तव्य निश्चित करणारा ग्रामविकास आणि नगरविकास विभागाच्या आयुक्त, सहाय्यक आयुक्त यांचं कर्तव्य निश्चित करणारा शासन निर्णय पारित करावा. वनहक्क कायद्यातील कलम तीन प्रमाणे तालुक्यात दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाप्रमाणे गावठाण विस्तार करण्याचा कालबद्ध कार्यक्रम आखण्यात यावा. प्रलंबित वनहक्क दाव्यांची आणि अपिलांची पूर्तता करून निपटारा करण्यात यावा. सप्तसूत्री कार्यक्रमाची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात यावी. गावातील आदिवासींचे मूलभूत प्रश्न जातीचा दाखला, वनजमीन, घराखालील जागा, गावठाण, Aadhaar card, ration card, job card, घरकुल हे मूलभूत प्रश्न आणि पाणी, शिक्षण, आरोग्य मूलभूत प्रश्न जलद गतीने सोडवण्यासाठी ग्रामसेवकांकडून कालबद्ध कार्यक्रम आखून घ्यावा अशा मागण्या करण्यात आल्यात. वीस सप्टेंबरपासून यावरील मागण्यांची पूर्तता होईपर्यंत आदिवासी पालघर नाशिकमध्ये जिल्हा परिषद कार्यालय तर रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुका पंचायत समिती कार्यालयावर आणि ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर तसंच तेवीस सप्टेंबर रोजी पालघर, ठाणे, नाशिक आणि रायगड जिल्ह्यातील सर्व पंचायत समिती कार्यालयात ठिय्या मांडून बसणार आहेत. पंचवीस सप्टेंबरपासून ठाणे येथून पालघर, ठाणे, रायगड, नाशिक या जिल्ह्यातील हजारो आदिवासी पायी मंत्रालयाकडे धडक देऊन संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आपला अधिकार मिळवण्याकरिता अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आदिवासी अशा पद्धतीचं मुक्कामी आंदोलन करणार असल्याचं सांगण्यात आले.
कशा प्रकारे असणार आहे आणि किती अ, अ, साधारणपणे किती बाधित आदिवासी समाज या ठिकाणी आहे?
श्रमजीवी संघटनेचे संस्थापक माननीय विवेक भाऊ पंडित, श्रमजीवी संघटनेच्या संस्थापिका माननीय विद्युताताई पंडित यांच्या प्रेरणेने, आदेशाने आणि संघटनेचे राज्याचे अध्यक्ष रामभाऊ वारणा यांच्या नेतृत्वाखाली आज जसं ठाण्यामध्ये आम्ही एकत्र आलोय, त्याचप्रमाणे नाशिक, रायगड, पालघर या चारही जिल्ह्यांमध्ये सर्व जिल्हाधिकारी कार्यालय आणि पंचायत जिल्हा परिषदेमध्ये आंदोलन सुरू आहे. मुळात स्वातंत्र्याला सत्याहत्तर वर्ष उलटून गेली. आपल्या संविधानाचा हा अमृत महोत्सव आपण साजरा करत आहोत आणि अशा काळामध्ये देशाचे जे मूळ निवासी आहेत, आदिवासी कष्टकरी बांधव आहेत, त्यांना आपल्या मूलभूत हक्कासाठी असं रस्त्यावर यायची वेळ लागत असेल तर ही कोणत्याही राज्यकर्त्यांसाठी लाजिरवाणी बाब आहे असं आम्हाला वाटतं. आज आम्ही ज्या मागण्या ठेवल्या त्या अगदी साध्या, सोप्या, सरळ मागण्या आहेत. आम्ही कोणत्याही प्रकारे अवास्तव मागण्या केलेल्या नाहीत. दोन हजार सहा साली <clears throat> one हक्क अधिनियम आला, वनाचा अधिकार आदिवासींना अन्य पारंपरिक लोकांना मिळाला, पण तो कायदा अंमल होईपर्यंत चोवीस दोन हजार चोवीस उजाडलं. आजही आम्हाला पट्टे मिळाले नाही. हजारो आदिवासी जिल्ह्यात वंचित आहेत. आमच्याकडे आम्ही सर्वे केला, आम्ही सर्वे केला, गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांना सर्वे करायला लावला. आजही तुम्ही तुम्हाला विश्वास पडणार नाही. ठाणे शहर असेल, भिवंडी असेल, शहापूर असेल, मुरबाड असेल, या तालुक्यांमध्ये आजही हजारो लोकांकडे आधार कार्ड नाहीये. शेकडो लोक घरापासून वंचित आहेत, रेशन कार्ड नाहीये. म्हणजे असे अनेक आदिवासी आम्ही सरकारला दाखवले की ज्यांच्याकडे स्वतःची ओळखच नाही. सरकार लाडका भाऊ लाडकी बहीण योजना आणतंय, पण या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांच्याकडे आधार कार्ड तर पाहिजेत. रेशनवर रेशन मोफत दिलं जातंय, पस्तीस किलो रेशन, पण ते रेशन घेण्यासाठी खरा आदिवासी कातकरी लाभार्थीकडे रेशन कार्ड तर पाहिजे. आमचं म्हणणं आहे स्वातंत्र्याच्या या सत्याहत्तर वर्षानंतर अजून आम्ही प्रतीक्षा करणार नाही. आता आम्हाला हे सर्व मूलभूत अधिकार पाहिजेत. आज जसं जिल्ह्यात आंदोलन आहे, तेवीस तारखेला सर्व पंचायत समित्यांमध्ये आमचं प्रखर आंदोलन आहे आणि पंचवीस तारखेला आम्ही मंत्रालयात जाण्याची तयारी केली होती. जी आर आला, आमचं परत म्हणणं आहे सरकारला का त्या शासन काल निघालेल्या ग्राम विकास विभागाच्या शासन निर्णयामध्ये अनेक त्रुटी आहेत, त्या त्रुटी दुरुस्त झाल्या पाहिजेत आणि जी आर मध्ये जी जबाबदारी ग्राम विकास अधि विभागावर टाकलेली आहे, म्हणजे जिल्हा परिषदेवर टाकलेली आहे, पंचायत समितीवर टाकलेली आहे, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. सरकार निर्णय घेत आहे, धोरणं बनवत आहे, पण अंमलबजावणीमध्ये त्रुटी आहेत आणि त्या विरोधात श्रमजीवी संघटना कायम आक्रमक राहील.
क्लस्टर योजनेला कोपरी येथील दौलतनगरमधील नागरिकांचा विरोध, पुनर्विकासाची स्थानिक नागरिकांची मागणी. क्लस्टर योजना ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ड्रीम प्रोजेक्ट असला तरी मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यातच क्लस्टर योजनेला नागरिकांनी विरोध केलाय.
केवळ विकासाच्या फायद्यासाठी क्लस्टर योजना आणली जात असल्याचा आरोप कोपरी येथील दौलतनगरमधील नागरिकांनी केला आहे. आम्हाला क्लस्टर नको तर आमचा केवळ पुनर्विकास करू द्या, अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. ठाणे पूर्वेतील कोपरी या भागात दौलतनगर वसाहत आहे. या वसाहतीत जवळपास पंधरा इमारती असून दोनशेहून अधिक कुटुंब वास्तव्यास आहेत. यामधील काही इमारती या धोकादायक आणि मोडकळीस आल्यात. त्यामुळे येथील रहिवाशांनी इमारतीचा पुनर्विकास प्रकल्प हाती घेतलाय. त्यानुसार दोन हजार बावीस रोजी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत इमारतीच्या पुनर्विकासाच्या भूमिपूजनाचा सोहळा पार पडला. मात्र कालांतरानं विकासक आणि किमिट कमिटीनं कोणालाही विचारात न घेता क्लस्टर योजनेचा घाट घालण्यात आला असल्याचा आरोप येथील रहिवाशांनी केला आहे. सुरुवातीला इमारतीचा पुनर्विकास यश अशोका विकासक करणार होता. मात्र आता विकासकाच्या भागीदारीत सगळे सोयरे घुसवले असल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. तसंच या भागातील शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांची लुडबुड असल्याचंही स्थानिकांचं म्हणणं आहे. दौलतनगर भागातील पंधरा इमारतींचा पुनर्विकास करण्याचं आम्ही नियोजन केलं. दोन हजार बावीस रोजी यश अशोका या खाजगी विकासकासोबत करार देखील केला. मात्र दोन हजार चोवीसमध्ये कमिटीनं आम्हाला विश्वासात न घेता आपल्याला क्लस्टर योजनेत इमारतीचा पुनर्विकास करायचा असल्याचं सांगितल्यानंतर आमच्या पायाखालची वाळू सरकली असल्याचं स्थानिक रहिवासी वैभव भोसले यांनी सांगितलंय.
ओके. हा.
हा, काय सांगाल दौलतनगर सोसायटी बद्दल जो प्रॉब्लेम रहिवाशांबद्दल झालाय तो काय तुम्हाला सांगायचं?
नमस्कार, अ, मी दौलतनगरचा रहिवासी वैभव भोसले. अ, आज इथे आमच्याकडे दौलतनगरचं रिडेव्हलपमेंट जे चालू होतं ते दोन हजार सोळा पासून अ, ती सगळी प्रोसिजर चालू आहे. दोन हजार सोळामध्ये विकासक अ, आमचे ठरले गेले, मान्य झाले, पण आज दोन हजार चोवीस पर्यंत आम्ही इथं उभे आहोत, पण अजूनही आमचं रिडेव्हलपमेंट असं हे काय पुढे सरकलेलं नाही. दोन हजार बावीस मध्ये आमची रिडेव्हलपमेंट अग्रीमेंट झालेली आहे. त्याच्यानंतर त्या रिडेव्हलपमेंट अग्रीमेंट आज आम्हाला असं कळलेलं दोन हजार चोवीस मध्ये जून मध्ये की आम्हाला क्लस्टरमध्ये टाकलं गेलेलं आहे. आमच्याकडे एकशे दहा मेंबर्सनी त्याच्यासाठी ऑब्जेक्शन नोंदवलेली आहे, क्लस्टर डिपार्टमेंटला ते टाकलेले आहे की आम्हाला क्लस्टरमध्ये जायचं नाही. तर आम्हाला कोणाचंच त्याच्यासाठी अप्रुव्हल नाही आहे. आम्हाला आमचं जे नॉर्मल रिडेव्हलपमेंट आहे, जे दोन हजार बावीसचे अग्रीमेंट झाले त्याच्यानुसार आम्हाला ते रिडेव्हलपमेंट करून मिळावं ही सगळ्या पूर्ण रहिवाशांची म्हणजे अपेक्षा आहे. आणि आम्ही त्याच्यासाठी सगळ्यांच्याकडे दाद मागतोय आणि आम्हाला प्रत्येकाला एक इंडिव्हिज्युअल अग्रीमेंट मिळून आम्हाला जर ते प्रॉपर झालं रिडेव्हलपमेंट, आम्हाला त्याच्यासाठी मंजुरी आहे. रिडेव्हलपमेंट व्हावं ही आमची इच्छा आहे.
दौलतनगरमध्ये एकूण किती सभासद आहेत तुमचे आणि किती जणांचा क्लस्टरला विरोध आहे?
एकूण सभासद आम्ही दोनशे पाच, म्हणजे तिकडे सदनिका आणि दुकान वगैरे असे आहेत, त्यातल्या पाच ह्या दुकानं जी आहेत ती आमची दौलतनगर सोसायटीचीच आहेत. तर दोनशे मेंबर म्हणजे मेंबर्स आहेत किंवा तिकडचे ते सदस्य आहेत, त्याच्यापैकी एकशे दहा जणांनी आक्षेप नोंदवलेला आहे क्लस्टरच्या विरोधात.
आता सध्या जी दौलतनगरची कमिटी आहे ती तुमच्या सोबत आहे का?
मध्य रेल्वेवरील ठाणे स्थानकावर पादचारी पुलाची तुळई उभारण्यासाठी वाहतूक ब्लॉक घेण्यात येणार आहे. शनिवारी रात्री साडेदहा ते पहाटे साडेचार वाजेपर्यंत सहा तासांचा ट्रान्सहार्बर मार्ग आणि सहाव्या मार्गिकेवर ब्लॉक असणार आहे. त्यामुळे लोकलच्या वेळापत्रकात बदल करण्यात आला आहे. ट्रान्सहार्बर मार्गावरील कोपरखैरणे ते ठाणे अप आणि डाऊन आणि मुख्य मार्गिकेच्या दिवा ते मुलुंड सहाव्या मार्गावर हा ब्लॉक घेण्यात येणार आहे. ब्लॉकच्या कालावधीत पुलाची तुळई उभारण्यात येणार आहे. या ब्लॉकमुळे सहाव्या मार्गावरील चालवण्यात येणाऱ्या रेल्वे गाड्या कल्याण, दिवा ते मुलुंड, विद्याविहार स्थानकादरम्यान अप जलद मार्गावर वळवण्यात येणार आहेत. तर शनिवारी रात्री दहा वाजून एक मिनिटांपासून मध्यरात्री बारा वाजून पाच मिनिटांपर्यंत ठाणे ते वाशी पनवेल लोकल रात्री नऊ वाजून सदोतीस मिनिटांपासून वाशी ते ठाणे आणि रात्री अकरा वाजून अठरा मिनिटांपर्यंत पनवेल ते ठाणे लोकल रद्द करण्यात येणार आहेत. डाऊन ट्रान्सहार्बर मार्गावरील ब्लॉकपूर्वीची शेवटची लोकल ठाणे येथून रात्री नऊ वाजून एक्केचाळीस मिनिटांनी सुटेल आणि वाशी येथे रात्री दहा वाजून दहा वाजता मिनिटांमध्ये पोहोचेल. अप ट्रान्सहार्बर मार्गावरील ब्लॉकपूर्वीची शेवटची लोकल वाशी येथून रात्री नऊ वाजून चोवीस मिनिटांनी सुटेल आणि ठाणे येथे नऊ वाजून त्रेपन्न मिनिटांनी पोहोचेल. डाऊन ट्रान्सहार्बर मार्गावरील ब्लॉकनंतर पहिली लोकल ठाणे येथून पहाटे पाच वाजून बारा मिनिटांनी सुटेल आणि पनवेल येथे सकाळी सहा वाजून चार मिनिटांपर्यंत पोहोचेल. अप ट्रान्सहार्बर मार्गावरील ब्लॉकनंतर पहिली लोकल वाशी येथून सकाळी साडेसहा वाजता सुटेल आणि ठाणे येथे सकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत पोहोचेल, अशी माहिती मध्य रेल्वेकडून देण्यात आली आहे. ठाणे पोलिसांच्या सायबर विभागाचं उभारण्यात आलेलं स्वतंत्र कार्यालय उद्घाटनाच्या प्रतीक्षेत. ऑनलाईन फसवणुकीचे वाढते गुन्हे रोखण्यासाठी तसंच या गुन्ह्यांच्या थंडावलेल्या तपासाला वेग देण्यासाठी ठाणे पोलिसांच्या सायबर विभागाचं स्वतंत्र कार्यालय उभारण्यात आले. पोलीस आयुक्त मुख्यालयाच्या परिसरातच नवीन सायबर पोलीस ठाणं बांधण्यात आलंय, परंतु गेल्या महिनाभरापासून या पोलीस ठाण्याचं उद्घाटन लांबलं आहे. पंधरा ऑगस्ट रोजी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या पोलीस ठाण्याचं उद्घाटन होणार होतं, परंतु हा मुहूर्त चुकला असून पुढची तारीख अजूनही मिळाली नाही. त्यात दसऱ्यानंतर विधानसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्यानं पितृपक्षानंतर नवरात्र उत्सवात तरी उद्घाटनाचा घट बसेल का असा प्रश्न उपस्थित होत आहे. A T M card, credit card block होणार असा बहाणा करून बँक खात्यातील रोकड लंपास करणं, कधी गुंतवणुकीचे, नोकरीचं प्रलोभन दाखवून पैसे उकळणं, लाईट बिलाच्या नावानंही बँक खाते रिकामे करण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत.
दिवसाढवळ्या ऑनलाईन फसवणुकीचे नवनवीन प्रकार समोर येत आहेत. ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रात गेल्या सात महिन्यात अशा प्रकारच्या चारशे पन्नास गुन्ह्यांची नोंद झाली आहे. अशा प्रकरणात फसवणूक झालेल्या फिर्यादींच्या हाती काहीच येत नसल्यानं शेकडो गुन्ह्यांची नोंदही होत नाही. वास्तविकतः वाढत्या आर्थिक किंवा ऑनलाईन फसवणुकीचा निपटारा करण्यासाठी ठाणे पोलिसांकडे सायबर विभाग असला तरी तो तोकडा भासत आहे. स्वतंत्र पोलीस ठाणे नसल्यामुळे गेली अनेक वर्ष पोलीस आयुक्त मुख्यालयात अडगळीत हा विभाग सुरू होता. फसवणूक झालेली व्यक्ती आधी आपल्या परिसरातील पोलीस ठाणे गाठते, तेथून त्यांना सायबर विभागात पाठवलं जातं, परंतु येथेही निराशा होऊन त्यांना पुन्हा परतावं लागतं. हा फेरा वर्षानुवर्ष सुरूच असल्यानं ठाणे पोलीस आयुक्तांनी स्वतंत्र सायबर पोलीस ठाणं बांधण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार पूर्वी पोलीस गाड्यांची दुरुस्ती होत असलेल्या पडीक जमिनीची निवड करण्यात आली. तेथे सुसज्ज असं पोलीस ठाणं उभारण्यात आलं आहे. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून हे स्वतंत्र सायबर पोलीस ठाणे अधिकाऱ्यांच्या ठाणेकरांच्या सेवेत येईल अशी अपेक्षा होती. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या पोलीस ठाण्याचं उद्घाटन करण्याची सर्व तयारीही झाली होती, परंतु हा मुहूर्त हुकला असून उद्घाटनासाठी मुख्यमंत्रीच हवे या अट्टहासामुळे उद्घाटन दिवसेंदिवस लांबणीवर पडलं आहे. टीएमटीच्या अकराशे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे पालिकेनं चक्क तीनशे चौसष्ट कोटी रुपये थकवलेत. दोन हजार सोळापासून या कर्मचाऱ्यांची हक्काची देणी बाकी आहेत. या थकीत रकमेची वाट पाहत काही जणांचे हातपायही थकलेत तर काही जण देवाघरी गेलेत. तरीही त्यांची रक्कम न मिळाल्यानं आज निवृत्त कर्मचाऱ्यांनी मुख्यालयासमोर संतप्त मूक निदर्शनं केली. न्यायालयानं जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये महापालिकेनं पालिका स्तरावर निर्णय घेण्याचे निर्देश देऊनही त्यांची थकीत रक्कम न मिळाल्यानं प्रशासनानं कोर्टाचे आदेशही धाब्यावर बसवले. दोन हजार सोळा नंतर निवृत्त झालेल्या अकराशे कर्मचाऱ्यांनी थकीत रकमेसाठी ठाणे महापालिकेच्या परिवहन व्यवस्थापकांना अनेकदा लेखी निवेदनं दिली. त्यांच्या थकीत रकमेच्या प्रस्तावावर आयुक्तांनी स्वाक्षरी केली असून ती फाईल नगरविकास खात्याकडे पाठवण्यात आली आहे. मात्र गेल्या तीन वर्षांपासून त्यावर कोणताही ठोस निर्णय घेण्यात आला नाही. वारंवार प्रशासनाचे उंबरठे झिजवूनही त्यांच्या हाती निराशाच येत असल्यानं कर्मचाऱ्यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायालयानं अंतिम निर्णय देऊनही प्रशासनाकडून कोणतीही रक्कम न मिळाल्यानं संतप्त कर्मचाऱ्यांनी आज पालिका मुख्यालयासमोर मूक निदर्शनं केली. तसंच वागळे आगार येथे मोर्चा काढून अधिकाऱ्यांना घेराव घातला. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना अनुदान मिळणार असून त्यासाठी महापालिका आणि शासनाकडे मागणी करत आहोत. पालिकेनं अनुदानाचे पैसे दिले की कर्मचाऱ्यांना त्यांची रक्कम मिळेल असं आश्वासन यावेळी परिवहन व्यवस्थापकांकडून देण्यात आलंय.
बघा, मी सुरुवातीला जाऊन मी आमच्या ठाणे महापालिकेचे परिवहन सेवेतले व्यवस्थापक त्यांना जाऊन भेट दिली आहे. त्या भेटीमध्ये त्यांच्यावर चर्चा केली. चर्चा केल्यानंतर मी त्यांना एक फक्त एवढंच एक शब्द बोललो आहे की जेव्हा ते आमचे कर्मचारी एकत्र झालेले आहे, एकत्र झाल्यामुळे त्यांनी माझ्यावर दबाव आणला की बाबा तू दहा दिवसानंतर पुढचं काय करणार आहे. त्या दहा दिवसाचा मी पुढचा मी आंदोलनचा त्यांना घोषणा देऊन आलेलो आहे. पण त्यांनी मला उत्तर असं दिलं आहे की दहाव्या दिवशी जर तू अकराव्या दिवशी आंदोलनाला बसलास तर त्याला तुला बेनिफिट का भेटणार, तुला आंदोलन करून पैसे भेटतील का? त्यांनी मला असं उत्तर दिलेलं आहे. तर माझं म्हणणं असं आहे की मी आता मी आजारपणी आहे, माझा बायपास झालेला आहे, मला महिन्याला कमीत कमी पंधरा हजार रुपये खर्च आहे, औषध पाण्याला मला पाच हजार रुपये लागतात. मी आठ लाखाचा ज्युपिटरमध्ये ऑपरेशन केलेलं आहे, त्याच्याकडे माझ्याकडे सर्व फायली पुरावा आहे. आणि जो मी उष्णता पैसे घेतलेले आठ लाख रुपये त्याचा मला व्याज द्यायला लागतो. तो व्याजासंदर्भात जर माझी पेन्शन वेळेवर होत नाही आणि माझी पेन्शन मागे पुढे झाल्यानंतर मला व्याज काट माझ्या व्याजासंगती माझ्याकडनं पैसे वसूल केले जातात, बरोबर आहे. त्याच्यामध्ये पण आमचं प्रशासन जागा होत नाही, त्याच्यामुळे माझ्या संगती एक एक राहिलेले माझे मित्र संकट जे चालक वाहक होते ते सर्व एक एक जण एकशे साठ लोक वरती गेलेले आहे देवाकडे. मग त्याचा काय करणार, तरी प्रशासन अजून जागा होत नाही.